नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर घृणास्पद हल्ला. हल्ल्यानंतर राज्यभरातून संतप्त प्रतिक्रिया. प्रवीण गायकवाड अक्कलकोटमध्ये श्री फत्तेसिंह शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाजाकडून आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार होते. या कार्यक्रमापूर्वीच त्यांना कुटुंबियांसोबत असूनही अडवून अंगावर शाई ओतण्यात आली. यानंतर महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली. या घटनेचा विविध सामाजिक संघटनांसह राजकीय नेते आणि पक्षांनी सुद्धा निषेध केला आहे. प्रवीण गायकवाड हे संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून महाराष्ट्रातून कार्यरत असून आजवर मुलांना कायदेशीर कचाट्यात न अडकता बहुजनांच्या मुलांना आरक्षणातून अर्थकारणाकडे नेण्याचा प्रयत्न करत आहेत. चळवळीच्या माध्यमातून आजवर शेकडो तरुणांनी अहद ऑस्ट्रेलिया तहद कॅनडा या महत्त्वाकांक्षी मोहिमेतून जगभरातील 52 देशात नोकरी मिळवली आहे. महाड पोलादपूर तालुक्यातील कुणबी युवक मंडळ महाड पोलादपूर या सामाजिक संघटनेकडून ॲडव्होकेट विशाल गोलांबडे यांनी तीव्र निषेध व्यक्त करत हल्लेखोरांवर लवकरात लवकर कठोर कारवाई व्हावी व असे प्रकार महाराष्ट्रात होऊ नये अशी याकरता प्रशासनाने दक्षता घ्यावी अशी मागणी केली. या घटनेमुळे संपूर्ण समाजात अस्वस्थता पसरली असून राजकीय वातावरणही तापले आहे. पोलीस तपास सुरू असून पुढील कारवाईकडे संपूर्ण राज्याचे लक्ष लागले आहे. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मितेश नवलेंसह तृप्ती भोईर, महाड.
अक्कलकोट येथे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला, महाराष्ट्रातील अनेक चळवळीतून आणि समाज माध्यमातून याचा जाहीर निषेध होत आहे. एक चळवळीतील कार्यकर्ता म्हणून मी ॲडव्होकेट विशाल गोलांबडे, अध्यक्ष कुणबी युवक मंडळ महाड पोलादपूर यांच्याकडून जाहीर निषेध करतो. फुले शाहू आंबेडकर यांच्या महाराष्ट्रामध्ये असे चळवळीतील कार्यकर्त्यांवर हल्ले होत असतील तर एक खेदजनक बाब आहे आणि यातील आरोपींचा लवकरात लवकर यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी असं मी शासनाला विनंती करतो.